और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ. Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में. एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए. Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 येथील रमाबाई टेकडी बुद्धविहाराजवळ देवी विसर्जन करून परतणाऱ्या भक्तांवर दगडफेक केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला अटक केली होती. या प्रकरणात फरार असलेल्या आरोपी पिकाचू आणि त्याच्या 2 साथीदारांना अटक करण्यात उल्हासनगर पोलिसांना यश आलंय. तो खडकपाडा येथे पत्नीच्या वाढदिवसाला आलेला असताना पोलिसांनी त्याला सापळा रचून अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक 2 येथील रमाबाई टेकडी येथे जय अंबिका तरुण मित्र मंडळामार्फत नवरात्रोत्सव आयोजित करण्यात आला होता. दसऱ्याच्या दिवशी देवी विसर्जन करून परतत असताना रविवारी रात्री नशेडी टोळक्याने दगडफेक करत हल्ला चढवल्यानं रात्री गोंधळ उडाला. सागर सुरडकर उर्फ पिकाचू मारी, रिक्षा चालवणारा गोजा गफलती उर्फ सोनू, नोडी उर्फ साहिल, श्रवण, सिद्धार्थ या टोळक्याने अचानक दगडफेक केली होती. त्यानंतर धारदार शस्त्रांनी हल्ला करून गणेश पवार याच्या पायावर व वैभव लोंढे याच्या डोक्यावर वार करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस पथकाने साहिल उर्फ नोडी जोगदंडे याला ताब्यात घेतलं होतं. मात्र उर्वरित आरोपी फरार होते. बुधवारी पिकाचू याच्या पत्नीचा वाढदिवस असल्यानं तो खडकपाडा येथील एका हॉटेलवर येणार असल्याची माहिती उल्हासनगर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपट नवले यांच्या पोलीस पथकाने सापळा रचून सागर उर्फ पिकाचू, संजय सुरडकर, सिद्धार्थ सुरेश खरात, सोनू संतोष अहिरे उर्फ गप्पू गफलती यांना ताब्यात घेतलं. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष आव्हाड यांच्याकडून.
दिनांक 2/10/25 रोजी देवी विसर्जन मिरवणुकीतून परत जाताना आंबेडकर नगर येथे दोन गटामध्ये भांडणं झाली होती. त्यात आपल्या उल्हासनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यात साहिल उर्फ नॉडी किशोर जोगदंड यास त्याचवेळी अटक करण्यात आली होती आणि 3 आरोपी फरार होते. त्या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषण व खबरीच्या मदतीने रात्री अटक करण्यात आली. त्यांचे नाव आहे सागर संजय सुराडकर, सिद्धार्थ उर्फ सिद्धू खरात आणि सोनू उर्फ गफलती आयरे यांना अटक करून आज न्यायालयासमोर उभं केले असता त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आली. नमूद गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत त्यांच्यावरती काही प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे?
चारही आरोपींवर योग्य ती प्रतिबंधक कारवाई करण्यात येणार आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.